नाशिकमध्ये एका व्यक्तीच्या अपहरणाचा लाईव्ह व्हिडिओ समोर आलाय. नाशिकच्या सातपूर पपया नर्सरी परिसरामध्ये काल दुपारी तरुणाचं अपहरण करण्याचा प्रयत्न झाला. भर रस्त्यात 6 ते 7 जणांनी मारहाण करत एकाला गाडीत कोंबला. जीव मुठी धरून या तरुणानं पोलीस ठाण्यात पळ काढला. सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. आरोपींचा पोलिसांकडनं आता शोध सुरू आहे. तर पूर्व वैमनस्यातनं पत्नीच्या पूर्वीच्या मित्रानं आपल्या साथीदारांसह हे कृत्य केलं असा पोलिसांना संशय आहे. हे दृश्य दिसत आहेत, 5 ते 6 जण आहेत जे आरोपीला आत टाकण्याचा, एका व्यक्तीला आत टाकण्याचा प्रयत्न करतायत.
अरे माग पोलीस.
अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, दिवसा ढवळ्या अशा घटना घडतात आणि तेही नाशिक या ठिकाणी, काय नेमकं सगळं प्रकरण?
प्रज्ञा, काल दुपारी साधारणतः 2:30 वाजेच्या सुमाराची ही घटना आहे. नाशिकचा सातपूर पपया नर्सरी हा परिसर आहे. खरं तर गजबजलेला असा हा परिसर आहे. त्र्यंबकेश्वरकडे जाणारा हा सर्व रस्ता आहे आणि इथेच हा संपूर्ण प्रकार हा घडलेला आहे. आपण जर बघितलं तर तिथे एक बस थांबलेली आहे, काही टू व्हीलर आहेत आणि त्यांना थांबवून हा सर्व प्रकार घडलेला आहे. दरम्यान याबाबत सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेजस घाडगे नावाचा हा जो व्यक्ती आहे ज्याचा खरं तर अपहरणाचा प्रयत्न झालेला आहे, हा तिथे त्याच्या एका मित्राच्या हॉटेलवरती बसलेला होता आणि त्याचवेळी पत्नीचा पूर्वीचा जो मित्र आहे तो आपल्या साथीदारांसह आला आणि त्यांनी त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न केला, गाडीत कोंबत अपहरणाचाही प्रयत्न केला. मात्र त्यानंतर जीव मुठीत घेऊन त्याने या सर्व जे हल्लेखोर होते त्यांच्यापासून आपली सुटका केली आणि पोलीस ठाण्याची जवळ पोलीस चौकी आहे तिथे तो गेला आणि त्याने आपला खरं तर जीव वाचवला. यानंतर हे सर्व जे हल्लेखोर होते ज्यांनी अपहरणाचा प्रयत्न केला आहे ते सर्व तिथून फरार हे झाले अपहरण करता आणि त्यांचा अद्याप जो आहे तो शोध हा लागलेला नाहीये. मात्र एकंदरीतच आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये गुन्हेगारीमध्ये चांगलीच वाढ झाल्याचं बघायला मिळतंय आणि त्यातच अशा प्रकारे जर भर दुपारी भर रस्त्यात जर असा प्रकार जर घडत असेल तर निश्चितच ही कुठेतरी चिंताजनक अशी बाब आहे.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल, नाशिकमध्ये भर दिवसा ही घटना घडली आहे.